मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आता काही दिवसावरच आपली परीक्षा आलेली आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या मनात विचार आहे की माझा पेपर कसा जाईल, मी वर्षभर जो अभ्यास केलेला आहे मला तो आठवेल का नाही, पेपर व्यवस्थित जातील का नाही, मला टक्केवारी व्यवस्थित पडेल का नाही, असे अनेक प्रश्न आपल्या डोक्यामध्ये आहेत. तर मित्रांनो, परीक्षेला सामोरं जाताना घ्यावयाची काळजी हेच आपण आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या लक्षामध्ये हे असू द्या की आपल्या मनाला आपण सकारात्मक स्वयंसूचन देत राहा. म्हणजे मी हे करू शकेन, मी हे करणारच आहे, मला हे जमेलच, अशा प्रकारच्या सकारात्मक सूचना आपल्या मनाला आपण देत राहा. भलेही आपण वर्षभर अभ्यास जरी केला नसेल तरी हरकत नाही, परंतु वर्षभर आपण जे ऐकलेलं आहे, वर्गामध्ये आपण हजर होतो आणि वर्गात हजर असताना आपण जे काही ऐकलं आहे त्यापैकीच आपल्याला परीक्षेला येणार आहे. त्यामुळं मी हे करणारच आहे, मी हे करू शकेन, माझ्याच्याने हे होणारच आहे, अशा प्रकारच्या सकारात्मक सूचना आपल्या मनाला द्या. कारण आपण जसा विचार करत असतो तशा घटना आपल्या बाबतीत घडत असतात. जसं लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्याला सांगत असतो त्याप्रमाणे जसं आपण विचार करतो तसं आजूबाजूच्या घटना आणि आजूबाजूची परिस्थिती आपल्याला सकारात्मक प्रतिसाद देत असते. म्हणून परीक्षेला सामोरं जात असताना आपण नेहमी सकारात्मक विचार करा आणि सकारात्मक स्वयंसूचना आपल्या मनाला देत राहा. त्यानंतर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे या काळामध्ये आपण योगा, प्राणायाम किंवा मेडिटेशन हे करा. भलेही तुम्हाला फार मेहनतीचा व्यायाम करता येणार नाही या काळामध्ये, कारण तुम्हाला अभ्यासाची काळजी असते, त्यासोबतच तुम्हाला वेगवेगळे ताणतणावही असतात, म्हणून शारीरिक ताण न देणारे व्यायाम जे आहेत ते हलके फुलके व्यायाम करा. त्याचबरोबर तुम्ही ध्यानधारणा किंवा मेडिटेशन करा की जेणेकरून आपल्या मनाला आपण आपल्या स्वतःच्या त्या विषयाकडे फोकस करायला लावू शकू. ह्याप्रमाणे आपण योगा, प्राणायाम, मेडिटेशन या गोष्टीकडे लक्ष द्या. त्यानंतर मित्रांनो, वेळेचे नियोजन करा. आता तुमच्या हातामध्ये फक्त 2-4 दिवस राहिलेले आहेत, मग या वेळेमध्ये आणि त्याचबरोबर परीक्षा हॉलमध्ये आपण जेव्हा जाता तेव्हा सुद्धा वेळेचं नियोजन आवश्यक आहे की आपल्याला कोणत्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा आहे हे सुद्धा आपण ठरवायला हवंच. जसं की आता तुम्ही समजा इंग्रजीचा पेपर देणार आहात, तर इंग्रजीचा पेपर आपल्याला 5 प्रश्नांची ऍक्टिव्हिटी असते, 80 गुणांचा आणि 20 तोंडी, तर असे टोटल 100 गुणांचा हा पेपर आहे. तर मग हे 3 तासामध्ये आपण कोणत्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा हे ठरवणं आवश्यक आहे. जसं की समजा तुम्ही पहिल्या प्रश्नाला 30च मिनिटं वेळ देणं आवश्यक आहे, त्याच्यापेक्षा जास्त वेळ देता कामा नये. दुसरा प्रश्न, दुसऱ्या प्रश्नामध्ये question number second A B C असे 3 सबबिट असतात, म्हणून त्याला 5 मिनिटं एक्स्ट्रा देणं आवश्यक आहे. जरी मार्क तेवढेच असतील, 16-16 गुण जरी असतील तरी सुद्धा दुसऱ्या प्रश्नाला आपल्याला 35 मिनिटं वेळ देणं आवश्यक आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न जो आहे, तर तिसरा प्रश्न असतो पोएट्री सेक्शनचा, तर त्याला आपण 25 मिनिटाचा वेळ देणं फक्त आवश्यक आहे, त्याच्यापेक्षा एकही मिनिट जास्त देता कामा नये. तर पहिला प्रश्न प्रोज सेक्शन मधला, दुसरा अनसीन पॅसेजचा, त्याच्यामध्ये माइंड मॅपिंग आणि समरी हे दोन्ही असतात. त्यानंतर तिसरा पोएट्री सेक्शनचा, चौथा जो प्रश्न आहे तर तो रायटिंग स्किलचा, त्यामध्ये 4 वेगवेगळे सबबिट आहे. तर त्याला आपल्याला प्रत्येकाला फक्त 10-10 मिनिटं म्हणजे असे टोटल 40 मिनिटं आपल्याला चौथ्या प्रश्नाला द्यायचे आहेत. चौथा ए ला 10 मिनिट, बी ला 10 मिनिट, सी ला 10 मिनिट आणि डी ला 10 मिनिट असा रायटिंग स्किलचा जो प्रश्न आहे तर त्याला 40 मिनिटं द्यायचे आहेत. आणि शेवटचा जो प्रश्न आहे तर तो नॉव्हेल रायटिंगवरचा, त्याला सुद्धा आपल्याला 40च मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. म्हणजे हे झालं तुमचं वेळेचं नियोजन. याच सारखं तुम्ही इतर विषयाचं नियोजन करू शकता. त्या विषयाचे प्रश्न किती असतात आणि आपल्याला दिलेले 3 तास याचं डिव्हिजन करून आपण प्रत्येक प्रश्नाला वेळ ठरवून देऊ शकता. म्हणून वेळेचं नियोजन अभ्यासात जसं आवश्यक आहे तसं एक्झाम हॉलमध्ये सुद्धा आपल्याला कोणत्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा आहे हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे आता आपण इंग्रजीच्या ऍक्टिव्हिटी शीटचा विचार केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की पहिल्याला 30, दुसऱ्याला 35, तिसऱ्या प्रश्नाला 25 मिनिटं, चौथ्या प्रश्नाला 40 आणि पाचव्या प्रश्नाला 40 मिनिटं असा एकूण 170 मिनिटाचा वेळ जातो. आणि मग राहिले 10 मिनिट. मग या राहिलेल्या 10 मिनिटामध्ये काय करायचं, तर राहिलेल्या 10 मिनिटामध्ये आपण जे काही लिहून काढलेलं आहे त्यामध्ये काही चुका झाल्यात का, चुका झाल्या नसतील तर काही महत्वाचे जे वाक्य आहे तर ते हायलाइट आपण अंडरलाईन करून घ्यायचे. मित्रांनो, अतिरिक्त जो 10 मिनिटाचा वेळ भेटतो त्यामध्ये आपण त्याच्यावर विसंबून न राहता ज्या दिलेले 3 तास आहे तर त्या 3 तासामध्येच आपण सर्व योग्य नियोजन करायचं असतं. म्हणून वेळेचं नियोजन सुद्धा परीक्षेमध्ये आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण परीक्षेच्या कालावधीमध्ये पौष्टिक आहार घेणं आवश्यक आहे. आंबट, तिखट, तेलकट, मसालेदार यासारखे पदार्थ खाऊ नये, जेणेकरून आपल्याला तब्येतीचे प्रॉब्लेम येऊ शकतात. म्हणून आपण या काळामध्ये हलका फुलका आहार, नियमित आहार घ्यावा. या काळामध्ये आपण जो आहार आपल्या आरोग्याला हानिकारक आहे किंवा ज्याच्यामुळे आपल्या आरोग्याच्या काही तक्रारी निर्माण होऊ शकतात असा आहार आपण टाळावा. त्यानंतर मित्रांनो, या काळामध्ये व्यवस्थित झोप होणं सुद्धा आवश्यक आहे. कारण तुमच्या मनावर तणाव आला, ताण आला तर तुमची झोप होणार नाही आणि झोप नाही झाली तर पचन होणार नाही आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या पेपर सोडवण्यावर, आपल्या परीक्षेवर होऊ शकतो. म्हणून या काळामध्ये व्यवस्थित झोप असणं सुद्धा आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो, या काळामध्ये आपण जास्त टेन्शन न घेता, चिंता न करता व्यवस्थित अशी झोप घेणं सुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे आपल्या मित्रांसोबत स्वतःची तुलना न करणे. म्हणजे तो इतका वेळ अभ्यास करतो, मी इतका वेळ अभ्यास करतो, त्याने एवढे प्रश्न सोडवले, त्याने एवढे प्रश्न सोडवलेत, माझा हा प्रश्न राहिला, याबाबत आपण चिंता करायची नाही, याबाबत आपण कसलंही टेन्शन घ्यायचं नाही. म्हणून व्यवस्थित आपण तुलना न करता पेपर सोडवायचा आहे. इतरांसोबत स्वतःची तुलना करायची नाही, कारण जो तो आपापल्या जागी परफेक्ट असतो. म्हणून पालकांनी सुद्धा फलाण्याचा मुलगा एवढा अभ्यास करतो, बिस्ताण्याचा मुलगा एवढा अभ्यास करतो, अशा गोष्टी आपल्या मुलांसोबत न करता आपण त्या मुलांना त्याचं स्वातंत्र्य बहाल करायचं आहे. परीक्षेमध्ये त्याची चांगली कामगिरी कशी होईल याकडे पालकांनी सुद्धा फोकस करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची गोष्ट आहे तो म्हणजे आत्मविश्वास, की तुम्ही परीक्षेला सामोरं जाताना तुमच्यामध्ये आत्मविश्वास असणं आवश्यक आहे. वर्षभर तुम्ही अभ्यास केलेला आहे, वर्षभर तुम्ही व्यवस्थित तयारी केलेला आहात, तर मग आपण आता परीक्षेला सुद्धा तेवढ्याच आत्मविश्वासानं सामोरं जाणं आवश्यक आहे. म्हणून मित्रांनो, आपण या परीक्षेच्या कालावधीमध्ये, या परीक्षेच्या काळामध्ये स्वतःचा आत्मविश्वास न डगमगू देता आपण तो व्यवस्थित मी हे करू शकणार आहे असा आपण कॉन्फिडन्स स्वतःवर ठेवायचा आहे. आणि जो स्वतः आत्मविश्वासाने कोणतंही कार्य करतो त्यामध्ये त्याला निश्चितच यश मिळत असतं. म्हणून मित्रांनो, स्वतःवरचा आत्मविश्वास आपण ढळू द्यायचा नाही. त्यानंतर मित्रांनो, जेव्हा आपण परीक्षा झाल्याच्या नंतर पेपरविषयी चर्चा करतो तर चर्चा बिलकुल करा, परंतु त्यातल्या निगेटिव्ह गोष्टी आपण टाळून आपल्या झालेल्या पेपरवरचा किंवा त्या झालेल्या पेपरबद्दल काही राहिलेल्या गोष्टी आहेत तर त्यांचा ताण न घेता आपण निश्चितच पुढच्या पेपरच्या अभ्यासासाठी लागायचं आहे. या गोष्टींचं जर आपण पालन केलं तर निश्चितच तुम्ही परीक्षेमध्ये यशस्वी होणार आहात आणि याबद्दल निश्चिंतच राहायचं आहे. आणि आम्ही तुमच्यासोबत आहोतच. तुम्हाला ज्या ज्यावेळी आवश्यकता असेल तेव्हा आम्ही सर्व शिक्षक तुमच्यासोबतच आहोत. म्हणून मित्रांनो, हताश न होता, निराश न होता आपण परीक्षेला सामोरं जावं, निश्चितच आपण यशस्वी होणार आहात. या बाबतीतच एक या ठिकाणी मला एका शायरच्या ओळी आठवतात. तो म्हणतो, जिंदगी खेलती भी उसी के साथ है जो खिलाड़ी बेहतरीन होता है. जिंदगी खेलती भी उसी के साथ है जो खिलाड़ी बेहतरीन होता है. दर्द सबके एक से है मगर हौसले सबके अलग अलग. कोई हताश होकर बिखर जाता है तो कोई संघर्ष करके निखर जाता है. मित्रांनो, याप्रमाणे आपण संघर्ष करा, भविष्यात निश्चितच तुम्ही यशस्वी होणार आहात. या सदिच्छासह तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. Keep learning, keep growing.